दोन प्रकारचे लिंबाचे लोणचे आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे, एक उपवासाचं आणि दुसरं मसाल्याचं. तर हे लिंबू घेताना पातळ सालीची घ्यायची, कागदी लिंबू म्हणतात ती लिंबू आपल्याला लोणच्यासाठी वापरायची असतात. पाणी लागणार आहे तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी गरम झालेलं आहे, तर खूप असं गरम करायचं नाही आपल्याला, उकळून घ्यायचं नाही आहे पाणी. आता यामध्ये आपल्याला हे लिंबू घालायचे आहे आणि आता हे लिंबू साधारण आपल्याला ह्या गरम पाण्यामध्ये 24 तासापर्यंत ठेवायचे आहे असेच बुडवून. वाटल्यास आपण जर हे लिंबू जरा थोडे चिकट वाटले तर यामध्ये आपण हे पाणी बदलवून घेऊ शकतो. आता हे लिंब हाताने चोळून काढून घ्यायची आहे, याप्रमाणे धुवून घ्यायची त्यांना थोडी आणि काढून घ्यायची. एखाद्या कापडावर काढायची आहे आणि चांगली कापडाने पुसून घ्यायची. ह्या लिंबाच्या 8 फोडी करायच्या आहे आपल्याला, एका लिंबाच्या 8 फोडी. यातील या सीड काढून घ्यायच्या. तर यातील अर्ध्या फोडी आपण उपवासाच्या लोणच्यासाठी वापरणार आहे आणि अर्धी लिंब मसाला लोणच्यासाठी वापरणार आहे. मसाल्याचं लिंबू लोणचं बघूया. 1 चमचा बडीशोप लागणार आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, 2 लवंग, 2 काळी मिरी, 1 छोटी हिरवी वेलची, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार आपल्याला यासाठी लागणार आहे. आपण ह्या लोणच्यामध्ये तेलाचा वापर करणार नाही आहे. हे मसाले भाजून घेऊया. बडीशोप, जिरं, लवंग आणि वेलची भाजून घ्यायची आहे. आपण इतर सर्व मसाल्यांची पावडर घेतलेली आहे. चांगला सुगंध पसरेपर्यंत कुरकुरीत भाजायचं. आता काढून घ्यायचे आणि गार होऊ द्यायचे आहे आपल्याला. हा भाजलेला मसाला गार झाल्यावर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड, हिंग आणि मीठ हे सर्व मिक्स करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अर्धा डझन लिंबांसाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे. कढई गरम झाल्यावर यामध्ये गूळ घालायचा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. कढईमध्ये गूळ घातल्यावर यामध्ये आता आपल्याला लिंब घालायची आहे आणि चांगली अशी परतवत राहायची आहे गूळ विरघळेपर्यंत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. ढवळत असताना या गुळाचा पाक तयार होतो. थोडं विरघळायला लागल्यावर यामध्ये आपण जो मसाला एकत्र करून ग्राइंड करून घेतलेला आहे तो घालायचा आणि मिक्स करत ढवळत राहायचं आहे 2 ते 3 मिनिटासाठी, खूप असं नाही. ही लोणचं बनवण्याची पारंपरिक पद्धत आहे. माझी आजी असं लोणचं बनवायची. लिंबाचा रसही त्यामध्ये चांगला मिक्स होतो. याप्रमाणे हे मसाला गतक्यातील लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या लोणच्याचा प्रकार बघूया. हे लोणचं गार झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता आपण उपवासाचं लोणचं बघणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा डझन लिंबू आपण साईडला काढून घेतलेले होते. तर अर्धा डझन लिंबाच्या फोडींसाठी 1 वाटी गूळ लागणार आहे आपल्याला. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार. मिठाऐवजी आपण सेंधव मीठ देखील यामध्ये घालू शकता. हे लोणचं देखील आपण बिनतेलाचं बनवणार आहे.
आता यासाठी आपल्याला कढईमध्ये गूळ घालायचा, अगोदर पसरवून घ्यायचा आहे गूळ आणि त्यावर आता ही लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. सेंधव मीठ देखील घालू शकता आणि चांगलं मिक्स करायचं. त्याचा पाक होईपर्यंत लिंबाचा रस आणि गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतवत राहायचं आहे. आता हे दोन्हीही लोणचे अगदी चटपटीत आणि छान लागतात. पाचक असे लोणचे आहेत ही. आणि हेही लोणचं 2 ते 3 दिवसामध्ये छान मुरतं. अगदी उन्हात वगैरे कुठेही ठेवायची गरज नाही किंवा लिंबू वाळवायची देखील गरज नाही आणि बिनतेलाचे चटपटीत असे लिंबाची लोणची बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि गार झाल्यावर काचेच्या बरणीमध्ये ही दोन्ही लोणची आपण भरून ठेवू शकता.